Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे ग्रामीण मतदारसंघात काँग्रेसचा झंझावात. आमदार कुणाल पाटलांची होत आहेत आक्रमक भाषणे. आम्हाला हिंदुत्व शिकवू नये, भाजपाला सुनावले. धुळे ग्रामीण मतदारसंघात गेल्या 2 पंचवार्षिकपासून आमदार असणारे कुणाल पाटील आणि पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे राम भदाणे यांच्यात लढत होते आहे. अगदी 2014च्या मोदी लाटेतही या मतदारसंघात काँग्रेसने बाजी मारली. हाच प्रभाव काँग्रेसने टिकवला आहे. यंदाच्या निवडणुकीत देखील महाविकास आघाडीमधील काँग्रेसचे उमेदवार आमदार कुणाल पाटील यांनी चांगलाच झंझावात निर्माण केलाय. तालुका पिंजून काढताना त्यांच्या जाहीर सभा होत असून या सभांना मोठा प्रतिसाद देखील मिळतोय. नुकतीच आर्वी रतनपुरा येथे त्यांची सभा झाली. यावेळी भाजपाला त्यांनी थेट इशारा दिला. भाजपाने आम्हाला हिंदुत्व शिकवू नये, आम्हालाही हिंदू धर्माचा गर्व आहे, परंतु आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व मानणारे आहोत. छत्रपतींनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्य उभारले, त्यामुळे आमचे हिंदुत्व 18 पगड जातींना सोबत घेऊन चालणारे आहे. आम्ही विकासाची चर्चा करतो, भाजपकडे विकासावर बोलण्यासारखे काहीच नाही, असे आमदार कुणाल पाटील म्हणाले. या सभेला निरीक्षक संजीव सोनवणे, भगवान गर्दे, अण्णाभाऊ सूर्यवंशी, योगेश पाटील, गणेश गर्दे, नागेश देवरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.